नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 22 जुलै 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5601 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 560801 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5952 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5950, सर्वसाधारण दर मिळाला 6075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6201 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 1680 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे कारंजाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6280 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6555 रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6400 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 113 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6270 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6525 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.